शासनाच्या माध्यमातून पुरवण्यात येणाऱ्या मूलभूत सोयीसुविधा आणि शासकीय योजनांचा लाभ सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवणं हीच मोदी गॅरंटी आहे, असं प्रतिपादन आमदार विजय देशमुख यांनी केलंय.
राष्ट्रीय स्वच्छ वायू योजना अर्थात धूळमुक्त शहर योजनेअंतर्गत शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रयत्नातून घोंगडे वस्ती येथील चाटला चौक हैनाळकर ते मड्डी वस्ती आयलँडपर्यंत रस्ता डांबरीकरण करण्यासाठी 68 लाख रुपयांच्या निधीतून करण्यात येणाऱ्या कामाचा शुभारंभ आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी विधानसभा निवडणूक प्रमुख राजकुमार पाटील, संजय कोळी, ज्येष्ठ समाजसेवक रामचंद्र पुडूर, अण्णाराव बिराजदार, नरसप्पा पुजारी, व्यंकटेश चाटला, महिला अध्यक्षा विजया वड्डेपल्ली, अंबिका पाटील, विजयालक्ष्मी गड्डम आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले की शासनाच्या माध्यमातून पुरवण्यात येणाऱ्या मूलभूत सोयीसुविधा आणि शासकीय योजनांचा लाभ सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवणं हीच मोदी गॅरंटी आहे. आजपर्यंत आपण भाजपच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलात, या पुढच्या काळात देखील भाजपच्या पाठीशी उभे राहून आपले आशीर्वाद द्यावेत असं आवाहनही आमदार विजयकुमार देशमुख यांनी केलं.
जे काही कामं राहिले असेल त्याचीही यादी मागून घेतलेली आहे, त्याचाही निधी मिळाला तर या सोलापूर शहरामध्ये एकही ड्रेनेज लाईन आणि ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्याच्यापासून वंचित राहणार नाही. आणि या सोलापूर शहरामध्ये विकास होण्यासाठी जे काही आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर लागणार आहे त्यासाठी आपल्याला अनेक गोष्टींसाठी त्यांनी आपले मागील 5 वर्षाखाली जेव्हा सत्ता होतं तेव्हा आपल्याला फ्लायओव्हर असू द्या, या सोलापूर शहरामध्ये दवाखाने असू द्या किंवा अनेक गोष्टीसाठी त्यांनी आपल्याला मागील त्याला निधी दिलेला आहे. असंच निधी मिळत गेलं तर या सोलापूरचा लवकरात लवकर विकासाची जी घोडदौड चालू आहे या पुढेही चालू राहील. यासाठी आपण सगळ्यांनी भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे ज्याप्रमाणे खंबीरपणे आजपर्यंत आमच्या पाठीमागे राहिला, तुमचा आशीर्वाद दिला, तुमचं सहकार्य आमच्या पाठीमागे ठेवलं, याबद्दल मी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं तुमच्या सगळ्यांचं मी मनपूर्वक आभारी मानतो.
यावेळी दिलीप दुलंगे, श्रीकांत मुंडे, पुरुषोत्तम बागडी, गणेश साखरे, दत्तात्रय बडगू, श्रीपाद इराबत्ती, सायण्णा गालपल्ली, शशिकांत अन्नलदास, केशव चाटला, चंद्रकांत मुंडे, प्रदीप कंदी, नागेश ताटी, दीनानाथ धुळम, किसन घोडके, बाळासाहेब नष्टे, जगदीश भंडराव, बाळासाहेब वाघमोडे, विजय पुजारी, विजय शिरसाट यांच्यासह प्रभागातील नागरिक बहुसंख्येनं उपस्थित होते. सूत्रसंचालन राजकुमार पाटील यांनी तर आभार प्रदर्शन केदार खोबरे यांनी केलं.